हिंगोली विधानसभामधून राष्ट्रवादीकडून जागा सुटल्यास माधव कोरडे विधानसभा लढणार. मोठ्या ताकदीने माधव कोरडे यांनी काम चालू केले आहे. हिंगोली विधानसभामध्ये परिवर्तन होणार असे माधव कोरडे यांनी हिंगोली लाईव्ह शोशी बोलताना सांगितले.
शिलेदार म्हणून जनता माझ्याकडे बघत आहे.
याच्यानंतर तुम्ही जर दावेदार निवडून जर आले, तिकीट जर भेटलं, तर पहिला प्रश्न काय राहील तुमच्यावर?
मला जर या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी जर मिळाली तर सर्वप्रथम मी या भागामध्ये असलेल्या युवकांची बेरोजगारी कमी करण्यासाठी औद्योगिक वसाहतीचं विस्तारीकरण असेल, औद्योगिक वसाहतीकरणमध्ये पाण्याची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था आणि त्या भागामध्ये लोकांना व्यवसाय करण्यासाठी कशी संधी उपलब्ध करून देता येईल हे मी प्रामुख्यानं काम करेन.
आपले एम I D सीमध्ये एवढी जाम जागा आहे, सगळं एकही कारखाना नाही, त्याच्यावर प्रश्न काय तुझा?
तेच म्हणतोय मी की आत्ता जी सांगितल्याप्रमाणे की युवकांना इथं कारखानदारी कशी करायची, कारखानदारी करण्यासाठी कशा पद्धतीनं नियोजन करावं लागेल, काय काय प्रशिक्षण घ्यावं लागेल, कशा पद्धतीनं बँकेचं प्रपोजल मंजूर करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन, कौशल्य प्रशिक्षण मी युवकांना करेन आणि तिथे मोठमोठाले व्यवसाय चालू करण्या करून देण्याचं काम करेन.
चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.